नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण यांच्याविषयी दहा ओळी मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज आहे. आज मी तुम्हाला यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही नम्र विनंती. यशवंतराव चव्हाण यांचा जन्म बारा मार्च एकोणीसशे तेरा रोजी सांगली जिल्ह्यातील देवराष्ट्रे या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव विठाबाई तर वडिलांचे नाव बळवंतराव असे होते. यशवंतरावांना लहानपणापासूनच भाषण, संगीत आणि भजन कीर्तनाची आवड होती. त्यांनी गांधीजींच्या असहकार चळवळीत एक सत्याग्रही म्हणून सहभाग घेतला होता. स्वतंत्र महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची निवड झाली. मुख्यमंत्री म्हणून दिलेली कामगिरी यशवंतराव चव्हाण यांनी खूप छान प्रकारे पार पाडली. त्यामुळे पुढील काळात त्यांना संरक्षण मंत्री, गृहमंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्रीय मंत्री अशी वेगवेगळी पदे मिळाली. यशवंतराव चव्हाण हे एक साहित्यिकही होते. युगांतर, सह्याद्रीचे वारे, कृष्णकाठ, ऋणानुबंध हे त्यांचे साहित्य प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्राचे शिल्पकार अशी यशवंतराव चव्हाण यांची विशेष ओळख आहे. यशवंतराव चव्हाण यांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी या जगाचा शेवटचा निरोप घेतला. त्यांना माझे लाख लाख प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.